महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत ओरबडून नेणाऱ्या दोघा संशयित सोनसाखळी चोरांना गुन्हे शाखा युनिट 1च्या पोलीस पथकाने अटक केली आहे. सोमवारी दिनांक 5 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान स्वामी कृपा बंगला, मीरा पार्क अपार्टमेंट समोर, स्वामी समर्थ नगर, जत्रा हॉटेल समोर, nashik येथे हा प्रकार घडला होता आणि हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झाला होता. सोमनाथ हरिश्चंद्र त्रिभुवन, मलय आरसन मडसामी असे अटक केलेल्या संशयिताचे नावे आहे. दिनांक 6/7/2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 2 1चे पोलीस हवालदार प्रशांत मरगड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एका पांढऱ्या रंगाच्या ॲक्सिस मोपेड क्रमांक MH 15 GS 5099 या गाडीवर बसून दोघांनी चेन स्नॅचिंग केली असून ते जाधव संकुल टाउनशिप येथे येणार असल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिटचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिल्याने त्यांनी सूचना मार्गदर्शन करून सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, प्रदीप मस्ते, विशाल काटे, संदीप भांड, शरद सोनवणे, नाझीम खान पठाण, जोगेश्वर बोरसे, समाधान पवार अशांचे पथक तयार करून आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करावी अशा सूचना केल्याने सदर आरोपींना सापळा रचून जाधव संकुल टाउनशिप येथे पांढऱ्या रंगाच्या ॲक्सिस मोपेड क्रमांक MH 15 GS 5099 हिच्यावरील दोघे सोमनाथ हरिश्चंद्र त्रिभुवन, वय वर्ष 42, राहणार पारखे यांच्या घरात भाडेकरू, समर्थ हॉस्पिटलच्या बाजूला, जाधव संकुल, अंबड, nashik व मलय आरसन अडसामी, वय वर्ष 36, राहणार सेक्टर नंबर 8, महानगरपालिके शेजारी, CBD Belapur, Navi Mumbai यांना पकडून त्याच्या ताब्यातून 2,10,000 रुपये किमतीचे 17.200 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, दोन मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेली मोपेड मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत केला असून आडगाव पोलीस ठाणे येथील गुन्हा रजिस्टर नंबर 223/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 309(4 प्रमाणे गुन्हा दाखल उघडकीस आणला आहे. आरोपीस पुढील कारवाई कामी आडगाव पोलीस ठाण्यात देण्यात आले आहे. Lokshastranews साठी बंटी आडाव, nashik.